श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाईचं मोल. दुपारची वेळ होती. समीरा स्वयंपाकघरात उभी होती. गॅसवर भाजी उकळत होती. बाजूला चपातीचं पीठ तयार होतं. चेहऱ्यावर शांत भाव, पण डोळ्यात थोडं थकलेपण. ती खूप बोलकी नव्हती, पण बोलली तर मोजून मापून, मनात ठेवून बोलायची. विवेक तिचा नवरा. विवेक आणि तिची ओळख कॉलेजपासून होती. लग्न झालं आणि तिला वाटलं होतं की हे नातं आपुलकीनं भरलेलं असेल. पण गेल्या वर्षभरात काहीतरी बदललेलं होतं. त्याचं कारण तिलाही ठाऊक होतं. मूल न होणं. डॉक्टरांनी सांगितलं होतं की समस्या तिच्या आरोग्यात आहे. ही गोष्ट विवेकला आणि सासू शारदाबाईंना माहीत होती. विवेकने सुरुवातीला खूप समजून घेतलं होतं. सगळं ठीक होईल, आपण प्रयत्न करू, असं सांगितलं होतं. पण शारदाबाईंचं वागणं दिवसेंदिवस बदलत गेलं. त्या आधीच थोड्या तीव्र स्वभावाच्या होत्या. बोलण्यात चिमटे-चटके मारण्याची सवय होती, पण आता त्या चटक्यात उघड कटुता आली होती. त्या दिवशी दुपारचं जेवण झाल्यावर शारदाबाईंनी अचानक समीराकडे पाहिलं. ती मोबाईलमध्ये काहीतरी पाहून हसत होती. त्या म्हणाल्या, "अगं, असं हसत कशाला बसलीयस? घराला वारस नाही, तरी इतका आनंद कसला? " समीरा थोडी गोंधळली. अशा बोलण्याला काय उत्तर द्यायचं तिला समजलं नाही. ती फक्त हसली, पण त्या हसण्यात किंचित कडवटपणा दडलेला होता. विवेक तिथेच बसला होता, पण त्याने काहीच बोललं नाही. त्याने आपला मोबाईल उचलला आणि बाहेर निघून गेला. रात्री ती स्वयंपाकघर आवरत होती. डब्याचे झाकण लावून ती गॅस बंद करत होती. विवेक खोलीत टीव्ही पाहत होता. तिला वाटलं, हा एकदा तरी माझ्यासाठी उभा राहिला असता तर मला एवढं एकटं वाटलं नसतं. ती आपल्या खोलीत गेली. कपाटाच्या वरच्या कप्प्यातून एक वही काढली. तिची डायरी. त्यात ती मनातलं सगळं लिहायची. आज पुन्हा त्याच टोमण्यांचा दिवस. मी दोषी आहे असं सगळ्यांना वाटतंय. पण मीही माणूस आहे. माझ्या मनालाही दुखतं. ती काही क्षण पेन धरून बसली. मग पान बंद केलं. काही भावना लिहूनही मोकळ्या होत नाहीत, हे तिला ठाऊक होतं. दिवस जात होते, पण घरातला संवाद कमी होत गेला. जेवताना शारदाबाई जास्त बोलत नसत. बोलल्या तर टोचून. विवेक मात्र दोघींमध्ये शांत राहायचा. त्याला वाद नको होते. पण ही शांतता समीराला अधिक त्रास देत होती. तिला वाटायचं, तटस्थ राहणं म्हणजे माझं समर्थन न करणं. एकदा रविवारच्या सकाळी शारदाबाई चहा पीत होत्या. टीव्हीवर नातलगांच्या मुलांचे फोटो दाखवले गेले. कुणाचा वाढदिवस, कुणाचं लग्न. त्या लगेच म्हणाल्या, "किती बरं ना, सगळ्यांच्या घरात लेकरं धावतायत. आपल्याला तरी असं कधी दिसणार? " समीरा कपडे वाळत घालायला बाहेर गेली. उत्तर देण्याची हिंमत नव्हती. कारण उत्तर दिलं तर ते उद्धटपणा मानलं जाईल. कधी कधी तिला आठवायचं, लग्नाच्या पहिल्या दिवशी शारदाबाई तिला कशा प्रेमाने घर दाखवत होत्या. "हे तुझं घर आहे, आरामात राहा," असं सांगत होत्या. तेव्हा तिला वाटलं होतं, काय प्रेमळ सासू आहे. पण आता त्या शब्दांचे प्रतिध्वनी जणू दूर कुठेतरी हरवून गेला होता. विवेकला दोन्हीकडचा ताण कळत होता. पण त्याच्याकडे धीर नव्हता की आईला थेट सांगावं, "आई, असं बोलणं चुकीचं आहे." तो विचार करायचा, आईचं वय झालंय, तिचा स्वभाव तसाच आहे, तिला बदलणं कठीण आहे. पण हे सगळं ऐकताना समीराच्या मनातले घाव खोल होत होते. एक दिवस बाहेर पाऊस कोसळत होता. समीरा खिडकीत उभी राहून पावसाकडे पाहत होती. तिने मनाशी ठरवलं, मी त्यांचं वागणं बदलू शकत नाही, पण मी माझं मन तुटू देणार नाही. माझी किंमत मला ठाऊक आहे. पण हे ठरवणं जितकं सोपं वाटत होतं, तितकं जगणं कठीण होतं. प्रत्येक टोमणा, प्रत्येक शांतता, प्रत्येक नजर तिचा आत्मविश्वास कमी करण्यासाठी जणू पुरेशी होती. पावसाळा जसाजसा पुढे जात होता, तसंच समीराच्या मनातलं ओझं वाढत होतं. विवेक आणि शारदाबाईंच्या मध्ये अडकलेली ती कुणाच्याच मनात पूर्णपणे नसल्यासारखी वाटत होती. तिला अजून ठाऊक नव्हतं, पण लवकरच आयुष्यात एक असं वळण येणार होतं, ते तिचं आणि शारदाबाईंचं नातं कायमचं बदलून टाकणार होतं. त्या दिवशी सकाळ नेहमीसारखीच होती. अंगणात पिवळ्या गंधराज फुलांचा सुगंध पसरला होता. समीरा नेहमीसारखीच देवघर साफ करत होती. पण अचानक स्वयंपाकघरातून एक आवाज आला. काळीज दडपवणारा खोकला. ती धावत तिथे गेली. शारदाबाई खुर्चीला धरून उभ्या होत्या. चेहरा फिकट पडलेला, श्वास लागलेला. "आई, बसा पटकन," समीरा घाबरून म्हणाली. तिने पाणी दिलं, पण खोकला थांबत नव्हता. विवेक त्यावेळी ऑफिसला जायला तयार होत होता.
आवाज ऐकून तोही धावला. "आई, हॉस्पिटलला जायला हवं," तो म्हणाला. डॉक्टरांनी प्राथमिक तपासणी केली आणि लगेच काही तपासण्या सुचवल्या. दोन दिवसांनी रिपोर्ट आला. किडनीच्या कार्यक्षमतेत गंभीर बिघाड. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं, यांना नियमित उपचार, औषधं आणि विशिष्ट आहाराची गरज आहे. वेळेवर काळजी नाही घेतली तर धोका वाढेल. धोका हा शब्द घरातल्या वातावरणावर जणू काळं सावट बनून आला. आजारपणाची बातमी पसरली. नातेवाईक भेटायला आले. फळं, सूप, फुलांचा गुच्छ घेऊन. "बघ हो शारदा, काळजी घे," ते प्रेमाने सांगायचे. पण हे फक्त काही मिनिटांचं. दोन दिवसांत भेटी कमी झाल्या. फोनवरून विचारपूस मात्र चालू राहिली. काही जणांनी तर सरळ सांगितलं, "हो, औषधपाणी कर, पण एवढं सांभाळणं सोपं नाही बरं. कोणी रोज हाताशी लागेल असं बघ." विवेकची नोकरी शहराच्या टोकाला होती. तो सकाळी आठला निघायचा आणि रात्री आठला घरी यायचा. संपूर्ण दिवस शारदाबाई घरात असायच्या आणि त्यांच्या सर्व गरजांची जबाबदारी आपोआप समीरावर आली. समीरा हे ऐकून थोडी गोंधळली. मनात एकच विचार, या स्त्रीने मला किती टोमणे मारले, पण आता त्यांच्यासाठी सर्व करावं का? ती संध्याकाळी अंगणात बसली होती. पावसाचा वारा येत होता. मनात ताण होता. विवेकने विचारलं, "समीरा, आईसाठी थोडं जास्त करावं लागेल. मला वेळ मिळणार नाही. तू सांभाळशील ना?" समीरा काही क्षण शांत राहिली. "मी प्रयत्न करेन," एवढंच उत्तर दिलं. त्या रात्री ती झोपेत पडली तेव्हा विचारांचा पूर सुरू झाला. त्यांनी माझ्या डोळ्यांत पाणी आणलं, माझा आत्मविश्वास दुखावला आणि आता मी त्यांच्यासाठी स्वतःला झोकून द्यावं का? हे न्याय्य आहे का? पण लगेच दुसरा विचार, माणूसपण म्हणजे काय? माझ्या मनाची किंमत फक्त माझ्या रागात आहे का, की माझ्या क्षमाशीलतेत? दुसऱ्या दिवशी सकाळी ती देवघरात उभी होती. धुपाचा हलका सुवास पसरला होता. तिने गणपतीकडे पाहिलं आणि मनात बोलली. जे काही झालं, मी तरी त्यांची सून आहे. मी माझं कर्तव्य निभावणार. तिने ठरवलं, राग, टोमणे, दुःख हे सगळं मनाच्या कोपऱ्यात ठेवून मी त्यांचा सांभाळ करेन. त्या दिवशी तिने शारदाबाईंचा आहार चार भागात विभागला. औषधं वेळेवर देण्यासाठी फोनमध्ये अलाराम लावला. "आई, सकाळचं औषध घ्या," ती हळूवार म्हणाली. शारदाबाईंनी फारसा प्रतिसाद दिला नाही. फक्त हात पुढं केला. चेहऱ्यावर अजूनही तीच कटुता होती. समीरा मनात म्हणाली, ठीक आहे, मी शब्दांपेक्षा कृतीतून दाखवेन. हळूहळू दिवस बदलू लागले. औषधं, डॉक्टरांकडे जाणं, डायलिसिसच्या वेळा, आहाराचं भान हे सगळं समीराच्या दिवसाचा भाग बनलं. कधी रात्री झोप मोडायची, कधी सकाळी उठून भाजी करतानाच हॉस्पिटलला पळावं लागायचं. थकवा प्रचंड होता, पण तिच्या मनात एक शांत निर्धार होता, माझं काम मी पूर्ण करणारच. पावसाळा संपून हिवाळा आला, पण शारदाबाईंची तब्येत अजूनही नाजूक होती. घरातलं वातावरण मात्र थोडं बदलू लागलं होतं. विवेकला जाणवत होतं की समीराने आईसाठी खूप काही केलंय, पण त्याने अजून ते उघडपणे कौतुक केलं नव्हतं. एक दिवस तो ऑफिसहून आल्यावर शारदाबाई झोपल्या होत्या. त्याने समीराला विचारलं, "तुला अवघड जातंय ना? " समीरा फक्त हसली, "हो, पण निभावतेय. " शारदाबाई अजूनही तिच्याशी फार गोड बोलत नव्हत्या. पण आता घरात तिची उपस्थिती त्यांच्या जीवासाठी आवश्यक झाली होती. समीरा थकलेली होती, पण मनात कुठेतरी समाधान होतं. मी माझ्या माणुसकीला हरू दिलं नाही. पुढे काय होईल हे तिला ठाऊक नव्हतं, पण या सावटातून काहीतरी नवीन नातं उमलण्याची चाहूल लागत होती. डिसेंबरची थंडी अंगणात उतरत होती. सकाळी भांड्यांचा खणखणाट, गॅसवर उकळणाऱ्या चहाचा वास आणि कोपऱ्यातल्या देवघरातून येणारा अगरबत्तीचा सुवास या सगळ्यात समीरा दिवसाची सुरुवात करत होती. आता तिच्या जीवनाचा एक ठरलेला क्रम होता. औषधं, जेवण, उपचार, विश्रांती, पुन्हा तेच. पहाटे साडेसहा वाजता ती शारदाबाईंच्या खोलीत जायची. "आई, सकाळचं औषध घ्या." शारदाबाई आधी फारसा प्रतिसाद द्यायच्या नाहीत. कधी ठेवून जा म्हणायच्या. पण समीरा तिथेच उभी राहून खात्री करून घ्यायची की गोळी घेतली आहे. ती त्यांना आई म्हणतेय, हे अजूनही एक औपचारिक संबोधन होतं, प्रेमाचा गोडवा अजून त्यात नव्हता. दर आठवड्याला एकदा डायलिसिससाठी रुग्णालयात जायचं असायचं. हिवाळ्याच्या गार वाऱ्यात हातात पाण्याची बाटली, बॅगभर औषधं आणि मनात काळजी घेऊन समीरा प्रवास करायची. हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये लांब रांगा, मशीनचे आवाज आणि आजारी लोकांची थकलेली नजर या सगळ्यात ती शारदाबाईंसाठी आधाराची सावली बनून उभी राहायची. डायलिसिस सुरू असताना ती बाजूला बसून पुस्तक वाचायची, पण डोळे मात्र सतत शारदाबाईंकडे असायचे. कधी त्या डोळे मिटून घेत, कधी हलकेच हात पोटावर ठेवून विश्रांती घ्यायच्या. समीरा हळूच विचारायची, "ठीक आहे ना?
त्या फक्त मान हलवायच्या. किडनीच्या रुग्णासाठी आहारावर खूप बंधनं असतात. मीठ कमी, प्रथिनं मोजून, पाणी ठराविक प्रमाणात. समीरा रोज वेगळ्या पदार्थांचा विचार करायची. चवही टिकवायची आणि नियमही पाळायचे. "आई, आज तुमच्यासाठी भाजलेला दुधी भोपळा केला आहे. तिखट कमी ठेवलंय." शारदाबाई कधी थोडंसं हसायच्या, पण बहुतेक वेळा शांत राहायच्या. तरीसुद्धा समीरा त्यांची थाळी नीट सजवायची. पोळी, भाजी, वरण, फळं कापून ठेवायची. कधी रात्री दोन वाजता शारदाबाईंना अस्वस्थ वाटायचं, समीरा लगेच उठून पाणी द्यायची, श्वासोच्छ्वास तपासायची. कधी औषधं संपल्याचं लक्षात आलं, तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून बाजारात धाव घ्यायची. तिचं शरीर थकत होतं, पण मनात एकच विचार, माझ्या माणसाची मी साथ सोडणार नाही. एके रात्री पाऊस आणि वारा दोन्ही जोरात होते. शारदाबाईंना झोप लागत नव्हती. समीरा त्यांना औषधं देऊन बाजूला बसली. तेव्हा अचानक शारदाबाईंनी विचारलं, "तू इतकं सगळं का करतेस माझ्यासाठी? मी तुझ्याशी फार चांगले वागले नाही." समीरा थोडी हसली. तिच्या आवाजात मृदुता होती. "मी तुमची सून आहे ना? आणि तुमचं मोल मला ठाऊक आहे." त्या क्षणी शारदाबाईंच्या डोळ्यांत काहीतरी चमकलं. तो अपराधीपणाचा आणि कृतज्ञतेचा एक मिश्र भाव होता. पुढच्या काही दिवसांत शारदाबाई जरा मोकळ्या झाल्या. "आज भाजी छान झालीये. तुला दम लागत असेल, थोडं बसून घे." हे शब्द लहान होते, पण समीरासाठी मोठं पाऊल होते. तीन वर्षांच्या टोमण्यानंतर हे कौतुक जणू तिच्या मनाला उबदार ऊन देणारं होतं. विवेकलाही हे जाणवत होतं. एकदा संध्याकाळी तो समीराला म्हणाला, "तू आईसाठी जे करतेस ते खूप मोठं आहे. मी कधी शब्दात सांगितलं नाही, पण मी तुझा आदर करतो." समीरा हसली. तिला या शब्दांनी थकवा कमी झाल्यासारखं वाटलं. थंडी हळूहळू कमी होत होती, पण घरात ऊब वाढत होती. शारदाबाईंच्या चेहऱ्यावरचा कडकपणा थोडा मवाळ झाला होता. अजून त्यांचं आणि समीराचं नातं पूर्ण बदललेलं नव्हतं, पण काळजीच्या धाग्याने ते हळूहळू शिवलं जात होतं. पुढच्या दिवसांत ही शिवण घट्ट होईल आणि जुन्या जखमा भरून निघतील, याची चाहूल हवेत होती. फेब्रुवारीचा महिना होता. सकाळी कोवळं ऊन अंगणात पसरलं होतं. पाखरांचा किलबिलाट होत होता. हवेत एक मऊसा गारवा होता, जणू ऋतूही शांततेत परिवर्तित होत होता. शारदाबाईंच्या तब्येतीत हळूहळू सुधारणा जाणवत होती. आता डायलिसिसची वारंवारता कमी झाली होती. चालण्यात थोडी ताकद आली होती. तरीसुद्धा पूर्ण बरे होण्यासाठी अजून वेळ आणि काळजी दोन्ही लागणार होतं.
शारदाबाई सकाळी खिडकीत बसून ऊन खात होत्या. हातात मफलर, मांडीवर पातळ शाल. त्या दूरवर बघत होत्या, पण मन मात्र भूतकाळात भटकत होतं. मी या मुलीशी किती कठोर वागले. ती दोषी आहे असं मानून टोमणे मारले. पण प्रत्यक्षात तीच तर माझ्या आयुष्याची आधारवड ठरली. जर ही नसती तर माझं काय झालं असतं? हा विचार त्यांच्या मनात वारंवार यायचा आणि प्रत्येक वेळी थोडी खंत, थोडा अपराधीपणा वाढायचा. एक दिवस दुपारी समीरा स्वयंपाक करत होती. भाजी चिरताना चाकूने तिच्या बोटाला थोडं लागलं. तिने लगेच हळद लावून हळूच कपडा बांधू लागली. शारदाबाईंनी हे पाहिलं. त्या हळूच उठल्या, स्वयंपाकघरात आल्या. "अगं, मला सांगितलं असतंस तर मी चिरली असती भाजी. एवढं का स्वतःला त्रास करून घेतेस?" समीराला आश्चर्य वाटलं. एवढ्या काळानंतर सासूच्या आवाजातली खरी काळजी तिने पहिल्यांदा ऐकली. "ठीक आहे आई, काही नाही झालं," ती हसत म्हणाली. पण मनात एक गोडसा धक्का बसला. आता शारदाबाई आणि समीरामध्ये छोटे छोटे संवाद होऊ लागले. आज डॉक्टरांनी काय सांगितलं? तुझ्या आई-बाबांचा फोन आला का? तू फार बारीक झालीस गं, थोडं स्वतःकडे बघ. हे वाक्य मोठी नव्हती, पण त्यातला सूर बदलला होता. रागाऐवजी आता आपुलकी दिसू लागली. एके दिवशी रात्री सगळे झोपले होते. अंगणात चांदणं पडलं होतं. घरात गोड शांतता होती. शारदाबाईंनी समीराला हळू आवाजात हाक मारली, "जरा इकडे बसशील?" समीरा त्यांच्या पलंगाजवळ बसली. "तुला एक गोष्ट सांगायची आहे," शारदाबाई सुरू झाल्या. "मी, मी तुझ्याशी फार चुकीचे वागले गं. रोज टोमणे, कटू शब्द. आणि तू मात्र कधीच माझ्याशी उलट बोलली नाहीस. मी तुझं मन दुखावलं आणि तरी तू मला कधी सोडलं नाहीस." त्यांच्या डोळ्यांत पाणी आलं. "तू फक्त माझी सून नाहीस, माझी मुलगी आहेस." समीरा काही क्षण काही बोलली नाही. त्या शब्दांनी तिच्या मनातलं जुनं दुःख जणू वितळून गेलं. डोळ्यांत पाणी तरळलं, पण त्यात राग नव्हता, फक्त मोकळेपणा होता. त्या रात्रीनंतर नात्यातला ताण जणू हलका झाला. सकाळी शारदाबाई चहा घेताना विचारायच्या, "तुला काय खायचं आहे आज? तू जरा बसून घे, मी भाजी करते." विवेकलाही हा बदल दिसू लागला. तो आनंदाने म्हणायचा, "आई, बघा तुम्ही दोघी कशा छान गप्पा मारताय."
समीरासाठी ही फक्त कर्तव्यपूर्ती नव्हती. समीरा जाणून होती की सेवा केवळ जबाबदारीतून आलेली नव्हती, ती तिच्या स्वभावाचा भाग होती. पण आता त्या सेवेचं उत्तर म्हणून तिला मिळणारं प्रेम तिच्यासाठी नवीन होतं. तिला जाणवलं की माणसात बदल घडवायचा असेल तर शब्दापेक्षा कृती जास्त परिणामकारक असते. हिवाळ्याचा गारवा कमी होत होता. घरातली थंडीही ओसरत होती. आता अंगणातल्या संध्याकाळी दोघी एकत्र बसत, गप्पा मारत, चहा घेत. शारदाबाई हसून म्हणायच्या, "माझं नशीब आहे गं की तू माझ्या घरी आलीस." समीरा हलकं हसत म्हणायची, "आणि माझं नशीब आहे की तुम्ही माझ्या आयुष्यात आहात." भूतकाळाचा काटा अजून कुठेतरी खोल होता, पण त्यावर आता प्रेमाचा मलम लावला गेला होता. मार्चचा महिना उजाडला होता. आभाळ निळसर होतं. झाडांवर कोवळी पानं फुटत होती आणि अंगणातल्या तुळशीच्या कुंडीतून गंध पसरत होता. घरात आता एक वेगळीच मोकळीक होती, जणू हवा बदलली होती. शारदाबाईंची तब्येत आता बऱ्याच प्रमाणात सुधारली होती. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांची किडनीची स्थिती स्थिर आहे. नियमित काळजी घेतली तर आणखी चांगलं होईल. आता त्या घरात सहजपणे फिरू शकत होत्या. कधी अंगणात झाडांना पाणी घालायच्या, कधी स्वयंपाकघरात समीराला मदत करायच्या. समीरासुद्धा हलकी झाली होती. रोजच्या धावपळीचा ताण कमी झाला होता आणि आता तिच्याकडे थोडा वेळ स्वतःसाठीही उरत होता. एके दिवशी शारदाबाई चहा घेत होत्या. नातेवाईक भेटायला आले. त्यांनी कौतुकाने विचारलं, "शारदा, आता तब्येत छान दिसतेय. पण हे बघून आश्चर्य वाटतंय, एवढ्या आजारातून इतक्या लवकर कशा सावरलात?" शारदाबाईंनी हसत उत्तर दिलं, "ही माझी सून आहे ना, हिच्या काळजीचं मोल तुम्हाला कधीच कळणार नाही. माझ्यासाठी मुलगीच झालीय ही." समीरा तिथेच उभी होती, थोडी लाजत, पण मनात उबदार आनंद घेऊन. तिला आठवलं, कधी हीच व्यक्ती तिच्यावर टोमणे मारायची आणि आज तीच तिचा अभिमानाने उल्लेख करत आहे. आता दुपारच्या वेळेस दोघी एकत्र बसून गप्पा मारायच्या. "तुला आठवतं का, तू पहिल्यांदा आमच्या घरी आली होतीस तेव्हा?" शारदाबाई विचारायच्या. समीरा हसत म्हणायची, "हो, तुम्ही मला घर फिरवून दाखवलं होतं आणि मी विचार केला होता किती प्रेमळ सासू मिळालीय. दोघींच्या हसण्यात आता कुठलाही उपरोध नव्हता. फक्त खरी आठवण आणि प्रेम होतं. विवेकलाही हे बदललेलं घर खूप आवडत होतं. एकदा रात्री त्याने समीराला म्हटलं, "तू आईसोबत जे नातं बांधलंस ते खरंच अद्भुत आहे. मी कधी कल्पना केली नव्हती की असं होईल." समीरा फक्त म्हणाली, "नातं मनानं बांधायचं असतं, रक्ताचं नसलं तरी चालतं." संध्याकाळी पिवळट केशरी सूर्य अंगणात पडलेला असताना शारदाबाई आणि समीरा दोघी अंगणात बसलेल्या असायच्या. हातात हात घेऊन, एखाद्या गोष्टीवर हसत, कधी गप्प बसून, फक्त वारा ऐकत. त्या क्षणांमध्ये कुठलाही भूतकाळाचा राग नव्हता. फक्त आपण दोघी इथे आहोत, ही शांत जाणीव होती. एका दिवशी शारदाबाईंनी हळूच म्हणाल्या, "तुला माहीत आहे ना, आयुष्यभर तुझं ऋण मी फेडू शकणार नाही." समीरा त्यांचा हात हलकेच दाबत म्हणाली, "आई, ऋण फेडायचं नसतं, प्रेम पुढे द्यायचं असतं." दोघींचे डोळे पाणावले, पण त्या अश्रूंमध्ये केवळ आनंद होता. त्या संध्याकाळी अंगणात वारा वाहत होता. गच्चीवरच्या घंटांचा मंद आवाज येत होता. शारदाबाई आणि समीरा एकत्र बसलेल्या, हातात हात घेऊन, हसत. तो हसणं केवळ दोन स्त्रियांचं नव्हतं. तो होता रक्ताच्या नात्यापलीकडचा, आयुष्याने घडवलेला, खरी माणुसकीवर आधारलेला नात्याचा प्रकाश. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.